शेतकऱ्यांच्या करता अडीच हजार कोटी रुपये सोडलेले आहेत कापूस आणि सोयाबीनच्या संदर्भातले. इतर पण वेगवेगळ्या जे पैसे त्या ठिकाणी सोडणं चालूच आहे. पण एक रुपयामध्ये पीक विमा उतरवलेला आहे, त्या पीक विम्याच्या संदर्भात स्वतः कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान साहेबांनी लक्ष घातलेलं आहे. धनंजय मुंडे त्याचा पाठपुरावा करतायत. शिवाय सगळ्यांचे पंचनामे करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, सरकारने दिलेल्या आहेत, कृषी मंत्र्यांनी दिलेल्या आहेत. मदत पुनर्वसन विभागाला पण सांगितलेलं आहे की N D R F, S D R एफच्या नॉर्म्स प्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी तातडीनं झाल्या पाहिजेत आणि त्या प्रकारे ते काम चाललेलं आहे. जर कुठं आता कालच्या कॅबिनेटलाच आम्ही अडीच हजार कोटी रुपये अकाउंटला पण जमा झाले. काही काही ठिकाणी केवायसीचा काही प्रश्न येतोय असं मला काल इथं काहींनी सांगितलेलं आहे. मी आज रात्री मुंबईला जाणार आहे. उद्या त्याच्या संदर्भामध्ये किंवा दुपारी कधी मला ऑफिसरचं वेळ म्हणजे फोनवर बोलता येईल त्यावेळेस मी त्यांना बोलेन आणि त्या सूचना देईन.
दादा, चाकण एमआयडीसी मधली महिंद्रा कंपनी बाजूला जाणार असल्याचं ट्विट करण्यात आलं.
हे अफवा आहे. सातत्याने महिंद्रा आणि महिंद्रा कंपनीने पण ते सांगितलं. काय झालंय, जशी जशी निवडणूक जवळ यायला लागलेली आहे तसं तसं विरोधक <clears throat> सातत्याने ही कंपनी जाणार आहे, ती कंपनी जाणार आहे. तुम्हाला टीव्हीच्या काही <clears throat> माध्यमामध्ये जाहिराती पाहायला मिळत असतील की कुठली कुठली कंपनी आपल्याकडे येतात. परवा देखील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे जे काही पंतप्रधानांनी महाराष्ट्रातले महत्वाचे प्रोजेक्टची भूमिपूजन, उद्घाटन आणि पुण्याच्या मेट्रोला हरिझेंडी दाखवण्याचं काम केलं, त्यामध्ये देखील त्या प्रोजेक्टचा उल्लेख आहे. उलट किर्लोस्कर टोयोटा कंपनी जी बेंगलोरला आहे, त्यांची पुढची जे काही विस्तार करतायत तो विस्तार ते संभाजीनगरला करतायत. जे एस डब्ल्यू हे चाळीस चाळीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक <clears throat> आपल्याकडे त्या बाबतीमध्ये करतायत. अनेक ठिकाणी गुंतवणूक, परवा अमरावतीला मोठ्या प्रमाणावर त्याच्याबद्दलचं भूमिपूजन झालंय. ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. पण आता मुद्दे कुठले राहिले नाही म्हणून असे काहीतरी मुद्दे दाखवायचे की ज्याच्यातनं सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करायचा किंवा आम्ही काहीतरी वेगळं करणार आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा.
सर, गडकरी साहेबांनी निधीबाबत बोललेले आहे, लाडक्या बहिणीच्या निधीबाबत म्हणजे निधी जो आहे त्या
काय
उद्योगांचा निधी गुंतवणूकदारांनी आता सरकारवरती जास्त अवलंबून राहू नये.
पद्धतीने उद्योगांचा निधी, गुंतवणूकदार उद्योगाचा जो निधी आहे तो लाडक्या ह्याच्यावर निधीवर अवलंबून.
नाही नाही गुंतवणूकदार हा सरकार त्यांना जमीन देतं, पाणी देतं, वीज देतं, इन्फ्रास्ट्रक्चर करून देतं.
आणि इतर सवलती देतो. त्या सवलती कुठल्या? तुम्ही एखादा मोठा उद्योग लावल्यानंतर तुम्हाला टॅक्समध्ये सवलत देतो, ती तर काय आपल्याला अधिक अधिक हातात देता येत नाही. ते सवलत दिल्या म्हणजे कारखाना उभा राहिल्यानंतर ते दिलं जातं. नक्की ते काय बोललेत मी त्यांच्याशी बोलीन, त्यांच्याकडनं माहिती घेईन. परंतु मी अर्थमंत्री म्हणून गेले दहा वर्ष काम करतोय, असं कुठलीही काही अडचण नाही. अडचण असली तर आम्ही ह्या गोष्टी केल्याच नसतात. जे आम्हाला शक्य होतं त्याच गोष्टी ह्या योजनांद्वारे करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आठवत असेल, आधी म्हणले की ही नुसती पोकळ गोष्ट आहे, पैसेच मिळणार नाही. पहिल्या हप्त्याचे पैसे मिळाल्यानंतर दोन हप्त्याचे जुलै ऑगस्ट, मग म्हणले अरे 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 पैसे लवकर काढून घ्या, लवकर काढून घ्या, परत पैसे घेऊन जातील तुमचे, असं एक जोरात उठवलं. नंतर.